हाय एव्हरीवन, कसे आहात? सो तर आज आम्हाला जायचं होतं मामांच्या लग्नाला आणि लग्नाला जाण्यासाठी आम्ही 3लाच उठून बसलो आणि कसं आहे पटकन आंघोळ वगैरे करून रेडी झालो. मी घातला हा ड्रेस, जो की ह्या ड्रेसला झाले आहे 1.5 वर्ष. आणि मला कमेंटमध्ये सांगा हा ड्रेस कसा वाटतो, कारण की आजपर्यंत मी असा ड्रेस कधी घातलेला पण नाही आणि कधी बाहेर घालून गेलेले पण नाही. सो तर मग ड्रेस घालून झाला आणि लग्न म्हणजे गाडी घेऊन आम्हाला एक्झॅक्टली बोलवलं होतं 6ला, बट आम्हाला काही माहिती नव्हतं की पप्पांना सांगितलेलं आहे 6ला, म्हणून आम्ही पप्पांना भुनभुन लावली की लवकर चला लवकर चला. आणि मग इथं काय पटकन असं आवरून आम्ही बसलो गाडीमध्ये, तुम्ही पाहू शकतात. आणि इथून निघताना काय झालं, आमच्या घरून निघताना नाही का रस्ता एवढा खराब आहे आणि अंधार फार असल्यामुळे जास्त काही दिसत नाही लांबचं. सो तर इथं जेवढं दिसलं मी तेवढं शूट केलेलं आहे. आणि ही गाडी तुम्ही पाहू शकता आमची स्वतःची गाडी. जसं आम्ही हायवे रोडला लागलो गाडी मग पप्पांनी खूप स्पीडमध्ये पळवली आणि आम्हाला वडवणीमध्ये पोचायला काहीच टाईम नाही लागला. आणि तुम्ही पाहू शकता ते आमचा बायपास आहे. आणि बघता बघताच आम्ही वडवणीला पोचलो मामाच्या गावाला, कारण की तिथून वराड घ्यायचं होतं आणि अजून एक गाडी लावलेली होती. मग काय इथून गेलो मस्तपैकी एन्जॉय करत, बट थोडंसं म्हणतात ना एकदा प्रवासाला कधी कभी खुशी कभी गम हे दोन्ही झालं होतं आमच्यासोबत. मग इथं काय पोचलो तर गाडी तिकडे लांब थोडीशी पार्क केली होती, कारण तिथं वळवायला जागा नव्हती गाडी. आणि मग इथं पाहू शकता हे आईचं जे म्हणजे आम्ही मम्मीच्या आईला आईच म्हणतो. आणि इथं जसं त्यांच्या घरामध्ये एंट्री केली तुम्ही पाहू शकता, इथं त्यांचं कोणाचंच काही आवरलं नव्हतं, काही जण तसेच झोपलेले होते आणि बाकीचे असं तसंच त्यांचं चालू होतं. आणि ही जी तुम्ही आत्या पाहू शकतात ना, ह्या म्हणत असतील माझं काय चालू आहे, मला आत्या म्हणत होती तुझं काय चालू आहे, मी मला व्हिडिओ बनवत आहे. आणि इकडे पाहू शकतात मी असा आरशासमोर कॅमेरा वगैरे धरला. आणि इथं जी माझी आई आहे ना तिने घरामध्ये वेल लावला होता. आणि मग आम्हाला इतकं बोर व्हायला लागलं. मग आमची ती आत्या म्हणली इथं जवळच जाऊ, तिथं दिदीचं घर होतं आमच्या आत्याच्या मुलीचंच. मग आम्ही तिथं निघालो, आम्ही तिघंजणं मस्तपैकी बाईकवर, मामांची बाईक घेतली आणि निघालो तिच्या घरी. सो तर सकाळची थंडी पण खूप असते, त्याच्यामुळे मी स्टॉलसोबत घेतला होता. आणि मग बघता बघताच आम्ही तिच्या घरापाशी पण आलो. फर्स्ट टाईमच तिच्या मी घरी गेले होते. आणि तुम्ही पाहू शकता ते त्यांचं घर आहे, ते वडवणीमध्ये शेडवरती राहतात. आणि मग इथं मस्तपैकी आम्ही तिघंजणं असं खुश होतो आणि मग चाय वगैरे घेऊन निघालो त्यांच्या घरापासून, कारण की आम्हाला कॉल आला होता की सगळे वराड वगैरे जमा झालेला आहे लवकर. आणि मग मस्त असं बसलोत गाडीमध्ये. आणि तुम्ही गेस करा की मी गिफ्ट काय घेतलेलं असेल. ते मस्त की वराडांसोबत एन्जॉय वगैरे करत करत जसं मी हातामध्ये फोन धरला, सगळेच अगोदर कोणीच बघितलं नाही, नंतर मग सगळेजण फोनमध्ये बघायला लागले. आणि आम्ही चिंचोण रोडच्या साईडनी गेलो, म्हणजे चिंचोण रोडनीच गेलो. आणि तिथं इतका रस्ता बेकार होता खरंच काय सांगावं. आणि डोंगरदरी तर फारच होती. हा रस्ता एवढा खराब असल्यामुळे ना खरंच गाडी चालवायला त्याला खूपच परेशानी होती. म्हणजे रस्ता खराब असला ना गाडी ही खूप आदळते, असं तसं होतं. आणि तुम्ही पाहू शकतात साईडनी डोंगर दरी वगैरे सगळं होतं. आणि ही माझ्या मम्मीची आई आहे, ती एवढी खुश झाली होती. त्यांच्या सर्वांना मला मी तुमचा एक व्हिडिओ घेते, मस्त एन्जॉय करत जावे. आणि सर्वजण असे खुश होते ना. आणि मस्त आम्ही गाडीमध्ये गाणे वगैरे लावले आणि एन्जॉय करत चाललो. ही जी पुढची तुम्हाला गाडी दिसत आहे त्याच्यामध्ये पण काही वराड होतं आणि ती गाडी नवीन असल्यामुळे ती आमच्या पुढे फारच स्पीडनी होते.
इकडे तुम्ही पाहू शकता थोडं दरी वगैरे डोंगर आहेत. आणि मग थोडासा पुढं काही चांगला रस्ता, थोडा खराब रस्ता, बट तरी पण आम्ही ॲडजस्ट केला आणि निघालो देवाचं नाव घेऊन. आणि कसं आहे, आणि इकडे पाहू शकतात नदी आहे खूप मोठी. पण ज्यावेळेस आपण असे गाडी ह्याच्यावरून चालवतो ना, म्हणजे असं जे जाणारा रस्ता असं डोंगरावरती, खरंच समोरचं काहीच वाहन दिसत नाही. आणि तुम्ही तर पाहू शकतात पुढे व्हिडिओमध्ये आमच्यासोबत कसं झालं. तर इथून आम्ही एका साईडने चालत होतो, बट समोरून डायरेक्टच ट्रक आली. आणि थोड्या वेळासाठी तर मी तर खरंच खूप घाबरले होते, कारण आम्ही पुढं बसलेलो होतो ना, आम्ही तिघंजणं, तर त्याच्यामुळे आम्हालाच माहिती पुढं काय घडलं. म्हणजे असं ते पुढचा माणूस जो आहे ट्रकवाला तो डायरेक्टच आलता त्याच्यामध्ये. तर मी ह्याच्या व्हिडिओमध्ये जास्त काही कॅप्चर नाही करू शकले, बट तरी पण तुम्ही पाहू शकता खूपच असं गाड्या वगैरे. आणि बघता बघता आम्ही मामीच्या घराजवळ आलोत. आणि शेवटी आम्ही मामीच्या घरापाशी आलोत, कारण की त्यांचं पण जे लग्न आहे ते असंच आमच्यासारखं शेतातच होतं. आणि माझी लहानी बहीण पुढे बॅग वगैरे घेऊन गेली आणि तुम्हाला मम्मी दाखवते. मम्मी मामी हे मस्तपैकी असं मेकअप वगैरे करून बसलेले. जशी मम्मी गावाला गेली ना तसं विसरल्यासारखीच झाली. मम्मी 2 दिवस अगोदरच गेली होती, कारण मम्मी हळदीलाच गेली होती. तर पाहू शकतात लहानी बहीण मम्मीला काहीतरी विचारायला आली, मम्मी तिला कशी करत आहे तुम्ही पाहू शकतात. आणि इकडे मामी आहे आणि मी जसं हातामध्ये कॅमेरा घेतला सगळेच माझ्याकडे असं बघत होते, मला थोडंसं हसू पण येत होतं. आणि मग इथं काय मी पटकन घरामध्ये आलो, ड्रेस चेंज केला आणि हे पाय घातला मी ड्रेस. तुम्ही पाहू शकता ही ती माझी आत्या आहे ज्यांच्या मुलीच्या आम्ही घरी गेलतो. मला कमेंटमध्ये कळवा की हा ड्रेस कसा वाटला. ह्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो तुम्हाला हा ड्रेस लागत असेल तर तुम्ही हा ड्रेस घेऊ शकतात. सो तर हे आहे आमचे धुले राजा, म्हणजे आमचे मामा. मामा कसे दिसत आहेत. आणि ही बघा मामी, जी की आमची मोठी मामी आहे. नवीन मामी पण बघायला मिळणार, त्याच्या आधी तुम्हाला माझा हा व्लॉग पूर्ण बघायचा आहे. मामा तर दाखवले आणि ते जे तुम्हाला घर दिसत आहे ते मामींचंच आहे. इकडून हा दुसरा रस्ता आहे आणि तिकडल्या साईडला लग्न आहे. मग काय आई आणि लहानी बहीण पुढं पुढं, मी त्यांच्या मागे. सो तर इथं मामा आणि मामीची मस्त एंट्री झाली. मोठी तर एंट्री नाही, बट झाली तर झाली, फार छान झाली. आणि मामी कशी का असेना पण मला खूप आवडली. कलर इथं काही महत्त्व नाही करत आहे त्यांचे, म्हणजे त्यांचा स्वभाव इथं सगळ्यात भारी पाहिजे. सो तर इथं तुम्ही पाहू शकतात मम्मी आम्ही सर्वजण मस्त इथं थांबलो होतो. आणि इथं काही रसम वगैरे झाली, ते काय करतात स्टेजवरती, हा लग्नाचंच चालू होतं हे पण. आणि हे जे तुम्हाला जितकं पण डेकोरेशनचं सामान दिसत होतं ते लग्नाचं, ते मामींचंच आहे, मामींच्या पप्पांचं, त्यांचं हे काम आहे. म्हणजे ते काम करतात असं मंडप वगैरे टाकणं. आणि इकडं मामी मामीची रुखवत वगैरे पाहिली आणि इकडे थोडीसं काही रसम वगैरे झाली. आणि इथं आईसुद्धा होती. आणि सो तर आता जास्त मी काही व्हिडिओ बनवू नाही शकले शेवटपर्यंत आणि व्हिडिओ इथे थांबवण्याची वेळ झाली. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात मेन गोष्ट, सबस्क्राईब करण्याच्या अगोदर लाईक पण करा. जा लाईक केल्याने कसं आहे, मला थोडासा आनंद मिळतो. तुम्ही पाहू शकतात मामा आणि मामीची जोडी खरंच खूप छान आहे.
आणि आम्ही ह्या
दिवसाची खूप आतुरतेने वाट पाहत होतो आणि शेवटी हा दिवस पण आला आणि आम्ही फर्स्ट टाईम असं लांब गेल्यामुळं आम्हाला खरंच खूप भारी वाटलं आणि थोडंसं म्हणजे असं हे सुद्धा झालं होतं आमचं, थोडं चिडचिडपणा, राग वगैरे, बट सगळं ठीक झालं आणि खरंच लग्न खूप छान होतं. भलेही ते लई मोठं नाही झालं, बट खरंच खूप छान झालं आणि मला तर असं लग्न खूप आवडलं. तुम्ही पाहू शकता आम्ही सर्वजण इथं खूप खुश होतो आणि आमच्या घरामध्ये नवीन मामी आली तर आम्ही जास्तच खुश राहिलो. सो तर आजचा ब्लॉग इथेच संपवतो. व्हिडिओ थांबवण्याची वेळ झाली.